नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी या माझ्या चॅनेलमधून वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते आणि त्या भजनाला पाठ कसं करायचं याबद्दल त्याच्या टिप्स सांगत असते. हां, आज मी तुम्हाला एक नवीनच भजन म्हणून दाखवणार आहे. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? तुम्ही ऐकलं असेल हे भजन, तुम्हाला आठवत असेल यूट्यूबवर मध्यंतरी ही गवळण खूपच प्रसिद्ध झाली होती. सानिका कणसे नावाची कल्याणची मुलगी बरं का, कल्याणहून परेलला ती रोज लोकलनी जायची आणि तिकडे तिचं कॉलेज होतं मला वाटतं पुढे. तर जाताना पुरुषांच्या डब्यामध्ये ती चढली आणि सगळे तिथं ते भजन म्हणत होते. तेव्हा हिलाही आवड मुळात भजनाची, भजनाची आवड असली की आपल्याला राहवतच नाही. तर ती पण त्यांच्यावर गुणगुणायला लागली आणि सगळ्यांनी तिला आग्रह केला आणि तिने ही गवळण म्हटली, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आणि इतकी व्हायरल झाली ती गवळण, ती एका दिवसात ती मुलगी स्टार झाली. सानिका कणसे, तुम्हाला नाव लक्षात असेल. तर तिची ही गवळण आम्हाला खूप आवडली आणि आम्ही आमच्या ग्रुपमध्ये बसवली. मी लिहून घेतली आणि आमच्या ग्रुपमध्येही बसवली. तर ती गवळण मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. तीन कडव्याचं गाणं आहे. पहिलं कडवं आता. घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर फोडशील का, माझी घागर फोडशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना, जरा इकडे येशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. पहिलं कडवं झालं. आता दुसरं कडवं.
दही दूध घेऊनी मथुरेसी जाता, दही दूध घेऊनी मथुरेसी जाता, दही दूध खाशील का, माझे दही दूध खाशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. दोन कडवे झाले. आता तिसरं कडवं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, राधेला आणशील का, राधेला आणशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. मैत्रिणीनो, फक्त तीन कडव्याची गवळण आहे आणि अतिशय ठेका सुंदर आहे तिला. ती गवळण त्या सानिकाने म्हटली आणि सगळे ते पुरुष मंडळ तिला कोरस देत होते, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. तिचा एकटीच आवाज आणि नंतर ते कोरसमध्ये आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. इतकं सुंदर वाटत होतं ते लोकलमधलं वातावरण, ते मुलं ते वाजवत आहेत ड्रम आणि सगळे कोरसमध्ये म्हणतायत. ती गवळण खूपच मला भावली आणि मी ती लिहून काढली. आणि परवा आमच्याकडे दत्त मंदिरमध्ये भजन होतं, तिथे ही गवळण आमच्या मैत्रिणींनी सादर केली उभरून बरं का. माझ्या या Suhasini Pande या चॅनलवर ती गवळण पण मी टाकलेली आहे उभारून केलेली, तर तुम्हाला आवडली तर तुम्ही तीसुद्धा सर्च करून बघा आणि तुम्हाला ती बघायला पण मिळेल. तर मैत्रिणींनो, हे अतिशय सुंदर लक्षात ठेवण्यासारखं भजन आहे. पहिलं कडवं काय आहे? घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर फोडशील का, माझी घागर फोडशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. दुसरं कडवं अतिशय सोपं आहे, लक्षात ठेवायला ती हे गवळण अतिशय सोपी आहे. दही दूध घेऊनी मथुरीसी जाता, दही दूध घेऊनी मथुरीसी जाता, दही दूध खाशील का, माझे दही दूध खाशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का, आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का. आणि तिसरं कडवं काय आहे? एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने तू राधेला आणशील का..? तू राधेला आणशील का..! आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का..? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का..! अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का..? अरे थांब थांब कान्हा जाऊ नको राना जरा इकडे येशील का..! आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का..? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का..? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का..! मैत्रिणींनो, अशी सुंदर गवळण मी संपूर्ण लिहून माझ्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तुम्ही लिहून घ्या आणि म्हणून बघा आणि आवडल्यास तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. माझ्या या गवळणीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. भेटूया. नमस्कार.